की यार आम्ही बनवू आणि कोणीतरी विकत घेईल. तर मी याला थोडंसं क्लेरिफाय करतो.
विकत घेईल, बरोबर.
या कन्सेप्टला बेसिकली आपल्याकडे बिझनेसच्या भाषेमध्ये बी टू बी सेगमेंट म्हणतो आपण किंवा व्हाईट लेबलिंग कन्सेप्ट आहे. अर्थात युट्यूबरच्या नव्वद टक्के युट्यूबर्स म्हणूयात किंवा चॅनल्सनी व्यवसाय विषय ना कचरा करून टाकलाय की माल बनवा तुम्ही विकत घेऊ आम्ही, त्याच्यामुळं हा कन्सेप्टच खूप बदनाम आहे.
विकत घेऊ आम्ही.
तर व्हाईट लेबलिंग किंवा बी टू बी हे नक्की कन्सेप्ट काय आहे किंवा हे मार्केटला खरंच चालतं का, अशा विकत घेणाऱ्या कंपन्या असतात का आणि असतात तर काय त्यांच्याशी डील करताना काळजी घेतली पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा आपण एक जनरल सार आज समजून घेण्याचा प्रयत्न करू, राईट?
असे कुठले बिझनेस आहेत की आम्ही समजा प्रोडक्शन केलं तर कंपन्या माल विकत घेऊ शकतात, असे कुठले बिझनेसेस आहेत का की फक्त आम्ही प्रोडक्शन करू आणि कंपन्या माल विकत घेतील?
ओके, सगळ्यात महत्त्वाचं ह्या प्रोसेसमध्ये, कारण मला माहिती की व्हिडिओच्या हेडिंगमध्ये लोकांना असं असेल की नाईन्टी नाईन पर्सेंट लोक हे शोधत असतील की यार आम्ही बनवू आणि कोणीतरी विकत घेईल. तर मी याला थोडंसं क्लेरिफाय करतो.
विकत घेईल, बरोबर.
या कन्सेप्टला बेसिकली आपल्याकडे बिझनेसच्या भाषेमध्ये बी टू बी सेगमेंट म्हणतो आपण किंवा व्हाईट लेबलिंग कन्सेप्ट आहे, राईट?
ओके.
अर्थात युट्यूबरच्या नव्वद टक्के युट्यूबर्स म्हणूयात किंवा चॅनल्सनी व्यवसाय विषय ना कचरा करून टाकलाय की माल बनवा तुम्ही विकत घेऊ आम्ही, त्याच्यामुळं हा कन्सेप्टच खूप बदनाम आहे.
विकत घेऊ आम्ही.
तर मला असं वाटतं की ज्याच्या डोक्यात ही थॉट चालली आणि हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर कन्सेप्ट कळेल, नाही तर समजणार नाही. सगळ्यात पहिलं तर व्हाईट लेबलिंग किंवा बी टू बी हे नक्की कन्सेप्ट काय आहेत किंवा हे मार्केटला खरंच चालतं का, अशा विकत घेणाऱ्या कंपन्या असतात का आणि असतात तर काय त्यांच्याशी डील करताना काळजी घेतली पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा आपण एक जनरल सार आज समजून घेण्याचा प्रयत्न करू, राईट? समजा उदाहरण पकडू की टाटा टेल्को सारखा एक मोठा ग्रुप आहे, विथ ड्यू रिस्पेक्ट.
ओके.
मग आता भोसरी एम I D C मध्ये टेल्को काय करतंय की एक गाडी असेंबल करतंय, जिथपर्यंत मला समजलं, राईट? आणि त्यांचा वर्कलोड जो आहे, कारण खूप मोठ्या लेवलला असेंबलिंग प्लांट तो आहे, तर त्यातला काही छोटे छोटे प्रोडक्ट जे मला जेव्हा माहिती होतं तेव्हा ते काय करत असतील की वेगवेगळ्या वेंडरकडून घेत असतात, राईट? की एखादा स्पेअर पार्ट असेल किंवा एखादा छोटा पार्ट असेल, राईट?
बरोबर.
याला आपण म्हणू बी टू बी बिझनेस, की मी सप्लायर वेंडर बनेल आणि जे काही त्या समोरच्या कंपनीला असेल.
ओके.
आता उदाहरण म्हणून मी टाटा टेल्कोचं उदाहरण घेतलं. आपल्याही वेगवेगळ्या एम I D C मध्ये असे मोठमोठे प्लांट असतात, जसं की नगरमध्ये मी असं ऐकलं की जसं आता स्नायडर कंपनी आहे पहिली, जी एल एन टी आपण जिला म्हणायचो ते, किंवा अजून काही सन फार्मासारखे किंवा मोठमोठे ग्रुप आहेत सगळीकडे असेल, किंवा मी काही त्या स्पेसिफिक कंपनीचं नाव वापरत असं नाही, पण एक मोठी कंपनी जी तिच्यासाठी लागणारं काही छोटे छोटे प्रोडक्ट आहेत ती एम I D C मधल्या छोट्या छोट्या इतर उद्योजकांकडून ते प्रोडक्ट मागून घेते. अर्थात स्पेसिफिकेशन, स्टँडर्ड्स किंवा त्यासाठी लागणारे इक्विपमेंट याची सगळी प्रॉपर लिस्ट दिलेली असते आणि जर ते तुमच्याकडे उपलब्ध असेल वाक्य समजून घ्या. जर तुमच्याकडे त्या क्रायटेरिया तुम्ही बसत असाल, पेमेंट टर्म मध्ये बसत असाल, इंजिनिअरिंग टर्म मध्ये बसत असाल किंवा कॅपॅसिटी ऑफ टर्म मध्ये बसत असाल, बरेच वेगवेगळे फिल्टर्स असतात, फायनान्शियल टर्म मध्ये बसत असाल किंवा तुमच्या लेबर तुमच्याकडे सगळे त्या लेवलचे आहेत का, ह्या सगळ्या वेगवेगळ्या पॅरामीटर्स वेगवेगळ्या कंपन्यांचे असतात, राईट.
बरं.
मग जर ते सगळं असेल तर मग तुम्हाला ती ऑर्डर मिळेल आणि मग तुम्ही ते उत्पादन बनवाल आणि त्या कंपनीला प्रोव्हाइड कराल.
राईट. बरं.
आपण याला वेंडरशिप म्हणू किंवा सप्लायर म्हणू किंवा मी बनवेल आणि त्या कंपनीला विकेल.
हं. हं.
ओरिजिनल टर्म ही साधारणतः अशी आहे. ठीक आहे, कंपनी वाईज प्रो म्हणजे प्रोफेशनल टर्म बदलतील, नाही असं नाही.
हं, हं.
आता गडबड कुठे झाली आहे, लोकांना असं वाटतं की बऱ्याच वेळा लोक जेव्हा चावडीत पण आपल्याला भेटायला, लोक काय म्हणतात माहिती का तुम्हाला, एक्सपिरियन्स सांगता येईल, काय म्हणतात लोक,
हं. हं. सगळं आम्ही करतो किंवा
कुणी असं घेणार आहे का, आम्ही लागेल तेवढा माल बनवून देऊ शकतो.
हां, तसं विचारतात. राईट.
म्हणजे आपण असं म्हणू की कंपनीवरच उपकार झाले, आहे की नाही?
राईट. जागेवरनं नेलं पाहिजे बाबा.
हा, म्हणजे ब काय आहे, बनवू तर आम्ही शकतो किती पण, पण घेणार कुणी असलं तर मग ते तर सांगा, आणि कुणी असलं तर मग आम्ही किती का बनवून देऊ शकतो.
हं, हं. तर सांगा. हां. होतंय.
असं नाही होत, नाईन्टी नाईन पर्सेंट तसं नाही होत, राईट.
हं, हं, हं. हं, हं. बरोबर.
मूळ कन्सेप्ट वेगळी होती आहे किंवा ती त्या पद्धतीने गरजेनुसार बदलत जाते. आपल्याकडे गोंधळ आहे, राईट.
हं.
आपण काय उदाहरणं दाखल घेऊ आणि नंतर कोणत्या बिझनेसमध्ये होतं किंवा होऊ शकतं जे मी प्रॅक्टिकली बघितलेत, अर्थात त्यांच्या सगळ्या टर्म्स मला माहिती आहेत असं मला नाही म्हणायचं, पण आपल्याला जुन्या काळी तुम्हाला माहिती असेल की आपल्याकडे मसाल्यामध्ये दुर्वे सर होते, राईट.
ओके. हं. राईट.
नवरा बायको खूप उत्तम रीतीने आणि सगळ्यांचा आदर्श होते दुर्वे सर.
हं, हं. खरंय.
त्यातल्या सरांचं जे युनिट होतं ते आता मी कंपनीची मुद्दामून नावं नाही सांगत, नाही तर लोक लगेच ते डोकं लावायला सुरुवात करतील.
हं. हं, हं.
ते एक मसाला कंपनी होती आणि दुर्वे सरांचा एक आयडियल प्लांट होता त्यांच्याकडे, म्हणून त्या मसाला कंपनीने त्यांचं प्रोडक्शनचं काम यांच्याकडे दिलं.
हं. हं, हं. बरं.
प्लांट होता, त्या कॅपॅसिटीत किंवा त्या सेटअपमध्ये बसणारा होता, त्यांच्या नियमात निकषात बसणारा होता, म्हणून ती कंपनी काय करायची की रॉ मटेरियल प्रोव्हाइड करायची, Right, raw material provide करायची आणि प्रोसेसिंग हे लोक करायचे.
होता. हं. right.
आणि ज्याला आपण जॉब वर्क हा ओरिजिनल शब्द आहे, जॉब वर्क फक्त दुर्वे सरांचं युनिट करायचं आणि त्यांचं त्यांचं ते घेऊन जायचे.
अच्छा. हं, हं. हं.
त्यांच्या कंपनीचा एक सुपरवायझर तिथे युनिटवर असायचा, त्यांचं काम बरीच वर्ष छान चालू होतं.
बरोबर.
ठीक आहे, मी फायनान्शियल टर्म मध्ये जात नाही, फक्त कन्सेप्ट सांगतो की कसं वर्कआउट होत होतं, राईट.
हं.
आपल्याकडे टोमॅटो केचप मध्ये असं केलं जातं, म्हणजे मसाला इंडस्ट्रीत असं होऊ शकतं का? हो.
हं.
आता एक भारतातला मोठा ब्रँड आहे, आपल्या ओळखीतले एक मॅडम आहेत, त्यांनी मसाल्यामध्ये तसं केलंय की त्या एका मोठ्या ब्रँडला गरम मसाला देण्याचं काम करतात.
हं, हं. हं.
But Plant capacity किती आहे किंवा दुर्वे सरांची जे काही प्लांट होता किंवा ह्या नवीन मॅडमची जी इन्व्हेस्टमेंट, हे कमीत कमी one C R to C आरच्या लेवलचे मोठमोठे प्लांट आहेत, मोठ्या कॅपॅसिटीचे प्लांट आहेत.
okay. हं. हं, हं, हं.
मला असं वाटतं की पंचवीस ते पाचशे एम्प्लॉई पर्यंतच्या कंपन्या आहेत वेगवेगळ्या, कन्सेप्ट वाईज आहे.
हं, हं, हं.
अर्थ असा आहे की हे घरगुती स्वरूपातला हा कन्सेप्ट जो चालू आहे त्यातले दुर्दैवाने असं म्हणावं लागेल की निम्मे कन्सेप्ट हे फ्रॉड आहेत.
नाहीये. हं.
फ्रॉड आहेत. कारण इथे बऱ्याच वेळा काय होतं की समजा मसालासारखं उदाहरण आहे, पहिले मी सब्जेक्ट कव्हर करतो आणि काय काळजी घेतली पाहिजे नंतर ते सांगतो. मसाला आहे, मला असं वाटतं व्हेजिटेबल डिहायड्रेशन सारखा बिझनेस आहे, टोमॅटो केचप सारखा बिझनेस आहे.
हं, हं.
इव्हन वेंडरशिप मॉडेलमध्ये आपण पीपी बॅग, समजा एखाद्या कारखान्याला लागते तर त्या पीपी बॅगचं उत्पादन आपण करू शकतो. बॉक्स मॅन्युफॅक्चरिंग बिझनेस आहे, इंडस्ट्रियल पार्ट आहे, जसं मगाशी उदाहरण दिलं की एखादा इंडस्ट्रियल स्पेअर किंवा पार्टचं काम आहे ते आपण करू शकतो.
करू शकतो. हं, हं.
ह्या सेक्टर्समध्ये फूड प्रोसेसिंगमध्ये मल्टिपल ब्रँड्समध्ये बी टू सी ती कंपनी पुढं करते. अगदी बेसन सारख्या बिझनेसमध्ये आपण करू शकतो की थर्ड पार्टी करून घेऊ.
हं, हं.
अगदी आपल्याकडचं आहे, ते मी हक्काने उदाहरण सांगू शकतो की आपल्याकडचा नितांश ब्रँड होता, राईट.
हां.
तर नितांश नितांश काय करतंय, नितांश मटेरियल तर देत नव्हतं, पण नितांश काय करत होतं की समोरच्या एका ज्याच्याकडे ऑलरेडी युनिट आहे जो बेसन करत होता, नितांशनी काय केलं की एक काम करा, मी पॅकिंग मटेरियल देतो आणि मला तुम्हीच रॉ मटेरियल बॉरो करा, मी क्वालिटी सेट करून देतो आणि तुम्ही मस्तपैकी तो माल मला बनवून द्या.
हं. हं.
म्हणजे जॉब वर्क झालं, लक्षात आलं.
राइट. बरोबर आहे.
इनफॅक्ट आत्ता आत्ता आपल्याकडचा कॅटल फीड मधला गोवर्ण ब्रँड आहे, राईट.
हं.
गोवर्ण ब्रँड सेम प्रोसेस करतोय, व्हाईट लेबलिंग करतोय, कॅटल फीड मध्ये पण आहे की त्यांनी काय केलंय की एका समोरच्या कंपनीसोबत अग्रीमेंट केलंय आणि त्यांना सांगितलं की मला या या स्पेसिफिकेशन मध्ये प्रोडक्ट बनवून द्या आणि त्याची फायनल प्राइस सांगा.
हं, हं, हं. हं.
हा रॉ मटेरियल वगैरे देत नाही, यांनी फक्त पॅकिंग मटेरियल त्याला पीपी गोण्यात मोठ्या स्वरूपातल्या गोण्या दिल्या.
हं. ओके. हं.
अर्थ कसा आहे की ही टर्म क्लिअर समजते. तुमचं काय म्हणणं आहे?
बरोबर. बरोबर आहे.
आत्ता जो म्हणजे ह्या सगळ्या बिझनेसेसमध्ये ही अपॉर्च्युनिटी डेफिनेटली आहे, बट त्यासाठी नंबर वन तुमच्याकडे पहिला प्लांट पाहिजे, तुमचं युनिट रनिंग पाहिजे, तुमच्याकडे कॅपॅसिटी पाहिजे.
हं. चालू पाहिजे. हं.
तुम्ही भले B to C B to B काहीतरी करत पाहिजे.
हं.
तुम्ही जर उंटावून शेळ्या हाकत असाल किंवा ज्या हा म्हणजे तुम्ही जर घेणार असाल तर आम्ही करू शकतो, तर प्लीज नका करू.
आल्यानंतर करू. <chuckles> तर आम्ही आम्ही करतो. हां. हं.
याच्यात ट्रॅपिंग कुठं होतंय, ट्रॅप कुठं होतो, माल देऊ आम्ही आणि विकत घेऊ आम्ही, राईट.
हां. बरोबर. ते मशिनरी सेल होतो बाबा तिथे थोडक्यात.
नाईन्टी नाईन पर्सेंट या प्रोसेसमध्ये आजपर्यंत, कदाचित मी चुकीचाही असेल, म्हणजे मी सगळ्यांना दोषी समजतोय, सगळेच काही असं काही आपण काही लॉ नाही होत, पण नॉर्मली काय होतं, बऱ्याचशा वेळा अनुभव असे आले की they are machinery sellers, ठीक आहे, काहीतरी फलाना फलाना मशीन विकली विकायला जायचे आणि मग त्या मशीनची किंमत जिथं म्हणजे पन्नास हजार आहे ती मशीनच विकताना दोन लाखाला विकली जाते.
हं. हं. बरोबर. हं, हं. हं.
जिथं कच्च्या मालाचा दर असतो दहा दहा रुपये किलो, तिथं तो तीस चाळीस रुपयांनी विकला जातो आणि विकत विकत घेणाऱ्याला ते चांगलं वाटतं.
हं, हं, हं.
काही मोजके स्टार्टअप आहेत चांगलंही काम करतात, म्हणजे असं नाही की सगळेच फसवतात, काही लोक प्रॅक्टिकली काम करतात.
हं.
मला पर्सनली असं वाटतं, हा माझा पर्सनल ओपिनियन आहे की समजा एखाद्या कंपनीला तुमच्याकडून जॉब वर्क करून हवं असेल तर ती तुम्हाला कसल्याही प्रकारची मशीन बिशीन शक्यतो स्वतः विकायला लावणार नाही.
हं. हं.
ती काय म्हणेल, बेस्ट वे, ए बाबा तू हे सगळं तुझं तुझं कर आणि नंतर तुझं प्रोडक्शन तयार कर, जर माझ्या क्रायटेरियात बसला तर मी तुझ्यासोबत, लाईनअप करू.
बरोबर. हं. तर घेईल. हं, हं, हं.
लक्षात आलं?
राइट.
सो हे या पद्धतीने होऊ शकतं किंवा व्हायला पाहिजे.
हं.
नव्याण्णव टक्के आपल्याकडं बऱ्याच वेळा युट्यूबवरती या आशयाच्या व्हिडिओ नाही आहेत आणि मग ते आम्ही नोटरी अग्रीमेंट करू, आम्ही हे करू.
हं.
मी कैक वर्षांपासून म्हणजे पंधरा वर्ष आपण चावडीला कॅरी करतोय, आपण वेगवेगळ्या उद्योगांचं सशुल्क प्रशिक्षण देतोय किंवा गायडन्स करतोय, पैसे घेऊन करतोय.
हं. हं.
बऱ्याच वेळा लोक चावडीला, मी हे तुम्हाला व्ह्युअर्सला पण सांगतो की चावडी एक प्रोफेशनल कंपनी आहे. आमचं ही पोट म्हणजे चार्जेस घेतल्यानंतर भरतं. आम्ही कोणतंही समाजकार्य करत नाही किंवा आम्हाला कोणतंही गव्हर्नमेंट फंडिंग मिळत नाही, राईट? इन that केस माझं खूप तुम्हाला क्लिअर, जेव्हा तुम्ही आमच्या कॉल सेंटरला फोन करता लक्षात ठेवा की आमचे चार्जेस असणार आहेत आणि त्यासाठी आम्ही मेहनत घेतोय, राईट? आम्ही पैसे व्हॅल्यू कशाची घेतोय किंवा पैसे कशाचे घेतोय, जी माहिती तुम्हाला गोळा करण्यासाठी किंवा हे जे एक्सपिरियन्सेस आम्ही मागच्या पंधरा वर्षात कमवलेत, मिळवलेत, अनुभवलेत, ते सिंक करून तुम्हाला डिलिव्हर करण्यासाठी तुमचं होणारं पुढचं नुकसान वाचवण्यासाठी आम्ही चार्जेस घेतो आणि मग याचे काही ट्रेनिंग प्रोग्राम्स वगैरे आपण बनवले. हा जो प्रश्न आहे जो आज तुम्ही मला विचारताय, बऱ्याच वेळा कोणत्या अँगलने विचारला तो तुम्ही मला काही सांगू शकाल का?
हं.
कोण हा प्रश्न जास्त विचारतं चावडीला पण किंवा तुम्ही कुठं ऐकलं?
जास्त ज्यांना सुरू करायचंय त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा प्रोडक्शन करतो बाबा आम्ही, कुठली कंपनी आहे का विकत घेणारी, किंवा माल आम्ही सगळा तयार करतो, फक्त कंपनीने येऊन घेऊन झाला पाहिजे, किंवा ऑर्डर सांगा आम्हाला मग आम्ही तयार करतो. म्हणजे आधी सा-, सुरुवात करत नाहीत, त्यांना पहिले ऑर्डर किंवा आधी आपल्याकडे इन्फॉर्मेशन पाहिजे, काय कॅपॅसिटीने घेतील बाबा, मग आम्ही सुरू करतो.
नव्याण्णव टक्के असं होणार नाही, राईट?
हो, नाही असा प्रश्न विचारला जातो.
प्रश्न विचारला होता का असं होतं?
हां,
कारण त्याला मार्केटिंगचा सेन्स नसतो. मी त्याला म्हणू की मग you are not eligible for starting a business.
असतो, राईट,
कारण आपल्या समाजात मराठी उद्योग उद्योजकतेमध्ये महाराष्ट्रामध्ये कित्येक उद्योजक असे आहेत की जे स्वतःच्या कष्टांनी स्वतःचा सेल करतात.
बरोबर,
आय रिकमेंड you की अपॉर्च्युनिटी म्हणून जर असं काही मिळालं, आपल्याकडे चावडीलाही कोणी कन्सल्टिंगला आलं, झूमला आलं, उद्योग मंथनला येऊ दे, आता मार्केटिंग मंत्र आपण सुरू केला की मार्केटिंगचे इश्यूज आहेत, मी तिथं आवर्जून ही गोष्ट सांगतो की तुमच्या regular B to C, B to B, D to C मध्ये जर कोणी आलं आणि जर ते म्हटलं की आम्हाला जॉबवर देऊ शकता का, तर ती एक अपॉर्च्युनिटी म्हणून समजा.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यासाठी म्हणून तुम्ही बिझनेस सुरू करणार असाल तर तुमच्या वाचून काय जगाचं अडलेलं नाही.
राईट.
आता ऐकायला खूप रूड वाटतं कारण युट्यूबवर असं रूड नाही बोलत, पण मी हक्कानी एक मित्र म्हणून ते मोठ्या भावासारखं किंवा लहान भावासारखं जर तुम्ही वयाने मोठे असाल तर हे सांगतो की यार गडबड नका करू प्लीज, तुम्ही तुमचं स्वतःचं साम्राज्य उभं करा आणि ते कोणावर डिपेंडंट नका ठेवू की कोणी घेईल.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
मग उद्या विचार करा की जर अशी घेणारी कंपनी जर आपलं काम बंद केलं समोर रिझन नाही, चांगलं असो वाईट असो, फसवणुकीचा असो किंवा काही वेगळ्या प्रॉब्लेममुळे असो, तर आपण उघड्यावर यायचं का?
हम्म. बंदच पडणार ना डायरेक्ट, ऑर्डर बंद झाल्यावर.
बंद पडत.
बरोबर.
बेस्ट वे की तो भाग आपला साईड स्ट्रीम मधला असावा.
हम्म.
नेहमी आपण चावडीत सगळ्या लोकांना एज्युकेट करताना हेच सांगतो. आणि तुमचं रेग्युलर काम चालू ठेवा, स्ट्रॅटेजिकली प्लॅन करा, बी टू बी करा, बी टू सी करा.
हम्म.
नाही तुम्हाला जमत आहे, आता आपल्याकडेच आपण दोन प्लॅटफॉर्म केले, त्यात मी बरं झालं तो एक महत्वाचा विषय सांगेल की ज्यांना अजून माहित नव्हतं, आपण आता यादीमध्ये काय करतोय, आपण अनसोल्ड मटेरियलचा ऑप्शन सेल करायला देतो. अनसोल्ड मटेरियल म्हणजे काय?
एक्सपायर होणार.
हा, म्हणजे जे विकलं जात नाहीये, तर मी आपण चावडीमध्ये म्हणण्यापेक्षा यादीमध्ये जो आपला एक पॅरलर ब्रँड आहे, छोटासाच ब्रँड आहे, अजून आपणही डेव्हलपच करतोय, पण आपण तिथे काय करू शकतो, ज्यांनी प्रोडक्शन सुरू केले, प्रयत्न करतायत, पण कधी कधी दुकानदार किंवा मॅन्युफॅक्चरचा असा प्रॉब्लेम होतो की नाही विकलं जात मटेरियल सम रिझनमुळे, त्याला इथे स्कोप आहे बाबा, त्यासाठी हा प्लॅटफॉर्म.
हां, केव्हा स्टॉक पडलाय ज्याचा. हं. हं, हं. हं. राइट, होतं असं.
But आम्ही पण विकत घेणार आहोत का?
okay.
नाही यो, आम्ही विकत विकत घेणार नाही आहोत. आम्ही काय करणार, हा प्लॅटफॉर्म आहे. प्लॅटफॉर्मचा अर्थ आहे की तुम्हाला तुमचं प्रोडक्ट आमच्या प्लॅटफॉर्मवर लिस्ट करायचं आहे. लिस्ट केल्यानंतर आम्ही जाहिरात डेफिनेटली आमच्याच पदरच्या खर्चाने करू, म्हणजे लिस्ट करण्यासाठी पैसे यादी तुमच्याकडून घेणार नाही, आज तरी नाही, भविष्यातलं मला माहीत नाही.
हं.
पण फायदा काय आहे की समजा जर ते विकलं गेलं तर उद्योजकाला हेल्प मिळेल, राईट.
बरोबर.
सेकंड थिंग म्हणजे हा यादीतला आहे, जर याच्यातल्या डिटेल्स लागल्या किंवा काय लागलं कमेंट करू नका, ॲज पर माय रिक्वेस्ट. की मी आमच्या एडिटर टीमला काय सांगेल की तेव्हा यादीचा नंबर स्क्रीनवरती कुठेतरी टाकून द्या, यादीचा नंबर सेपरेट आहे, चावडीचा नंबर हे चावडीला माहीत नाही.
हं, हं.
आता जरी आपण चावडीच्या प्लॅटफॉर्मवर भेटत असलो तर हे सगळे वेगवेगळे प्लॅटफॉर्म आहेत, फक्त chawadi is a mediator platform म्हणून सांगतोय.
वेगवेगळे.
आपला ट्रेड एक्सपर्ट प्लॅटफॉर्म आहे, बी टू बी तुम्ही बिझनेस करत असाल, बिझनेस करत असाल, चांगल्या स्केलवर करत असाल, तुम्हाला लीड भेटू शकतात.
हं. राइट.
त्याच्यात काल परवापर्यंत आपल्याकडे प्रीपेड मॉड्यूल होतं, आपण आता पोस्टपेड मॉड्यूल पण आणतोय, म्हणजे इमिजिएटली कोणाला पैसे द्यायची गरज नाही, आपण त्याच्यावर ट्रस्ट ठेवू, बघू बाबा किती प्रामाणिक काम करतो ते, त्याचे अग्रीमेंट्सच होतील अर्थात, पण हे प्रीपेड पोस्टपेड कॉम्बिनेशन मॉड्यूल आहे, ते ते भेटू शकतं.
बरोबर.
समजा तुमचा डी टू सी ब्रँड आहे, डी टू सी म्हणजे काय, Direct to customer, जे ऑनलाईन विकलं, तुमची वेबसाईट थ्रू विकताय, किंवा बी टू सी आहे तुमचा, जसं नितांश मगाशी म्हटलं किंवा गोवर्धन म्हटलं, तर त्या केसमध्ये आपण ते बोभाटा माध्यमातून डिजिटल मार्केटिंगला पण हेल्प करू शकतो.
Direct to customer. हं, हं, हं. हं, हं, हं. हं. राइट.
सो सांगण्याचं तात्पर्य की we are doing a multiple things in terms of directly मार्केटिंगला नाही आपण हेल्प करत आहे, पण त्यासाठीच्या सबस्टिट्यूट गोष्टी आपण करतोय, आपल्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर करतोय.
हं.
सगळ्या गोष्टी कळत नकळत चार्जेबल आहेत, कमिशन बेसिस आहे, फ्री ऑफ कॉस्ट, फुकट काही नाहीये, निदान आपल्याकडे तरी नाही, बाकी जगाचं मला माहित नाही. सो या दिशेने ह्या सगळ्या कन्सेप्टकडे बघावं आणि बिझनेस कोणताही निवडा. तुम्ही जरी म्हटलं की कोणते बिझनेस आहेत की ज्यात विकत घेऊ, सगळ्या बिझनेसमध्ये ती अपॉर्च्युनिटी कधी ना कधी येते, जॉबवरची अपॉर्च्युनिटी येते, बी टू बीची येते, पण तुम्हाला तुमची
हं, हं. हं. स्वतः मार्केटिंग थोडीफार केली गेली.
तुम्हाला तुमचा तुमचा प्रवास चालू ठेवावा लागेल, तर हे डेफिनेटली होऊ शकेल. Thank you.